सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 108 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आणि स्वीटी 2 वर्षानंतर भेटले आणि एकमेकांसोबत खूप रोमॅन्टिक होऊन त्यांचा क्वालिटी टाईम स्पेंड करत होते. आधी ते दोघेही रडले एकमेकांच्या मिठीत आणि त्यांचा विरह त्यांच्या अश्रूंमध्ये वाहून गेला आणि आता फक्त प्यार प्यार और प्यार. आजचा त्यांचा रोमॅन्स खूप हायली सुरू होता. दोघांनाही एकमेकांना एक क्षण सोडू वाटत नव्हतं. किती प्रेम करू आणि किती नको असं झालं होतं दोघांनाही. त्या दोघांना एकमेकांवर प्रेम करायला वेळच पुरत नव्हता. आणि इतक्यात तिथं रीना आली. तिनं दरवाजा वाजवला आणि स्वीटीनं आर्यनला घाबरून कपाटात लपवून ठेवला. या रीनानं जर त्याला इथे पाहिलं असतं तर काही खरं नव्हतं. त्यांचं सिक्रेट लव ओपन झालं असतं. तसं कधी ना कधी ते ओपन होणारच होतं. तशी घाबरायची काही गरजच नव्हती. सगळं लीगल होतं आणि फेअर होतं. पण हे अशा प्रकारे बाहेर यावं हे त्यांना मंजूर नव्हतं. कारण त्यांना त्यांच्या घरच्यांना खूप छान गोड असं स्वीट सरप्राईज द्यायचं होतं आणि या मूर्ख रीनामुळे ते सगळं स्पॉईल व्हायला नको असं स्वीटीला वाटलं. रीना आत आली तसा तिला आर्यनचा शर्ट दिसला आणि ती म्हणाली, दिव्या अगं हा मुलाचा शर्ट आहे आणि तो तुझ्या रूममध्ये काय करतोय? तसं स्वीटीने आता लाजून डोळे झाकून घेतले आणि म्हणाली, ओ my God, हा इथे कसा राहिला? आणि आर्यनसुद्धा कपाटामध्ये डोक्यावर हात मारून घेत म्हणाला, आणि हिला इथे येण्याची बुद्धी कशी सुचली तेही आत्ताच, असं त्याला वाटलं. सिरियसली मॉम म्हणते ते खरं आहे, हिला कसलीच अक्कल नाही. आणि लवकरात लवकर स्वीटीनं तिला कटवली तर बरं, नाहीतर कपाटात बसून बसून माझा टेडी बिअर व्हायचा. आणि रीना म्हणाली, काय गं दिव्या, अगं मी काय विचारते, हा मुलाचा शर्ट इथे कसा? आणि स्वीटी काहीतरी विचार करून पटकन म्हणाले, रीना म्हणजे तुला काय म्हणायचं आहे गं? मुलाचा शर्ट म्हणजे? आजकाल मुलगा मुलगी असं काही नाही, असे शर्ट मुलीसुद्धा घालतात. आणि रीना पुन्हा शंका घेत म्हणाली, पण मी तर तुला कधी असं पाहिलं नाही हे शर्ट घातलेले वगैरे. आणि स्वीटी म्हणाली, रीना आमच्या घरात माझे डॅड असतात हे तुला माहीत आहे ना, त्यांचाच तो शर्ट आहे, चुकून माझ्या कपाटात राहिला होता असं आणि म्हणून बाहेर काढला. पण तू सांग ना, तू कशाला आली आहेस तेही यावेळी? आणि रीना म्हणाली, दिव्या अगं मला समजलं की आर्यन आज आलाय.
आणि मी काय म्हणते, चल ना तू माझ्यासोबत, आपण त्याला भेटून येऊया. स्वीटी म्हणाली, मला नाही यायचं तिकडे. रीना म्हणाली, दिव्या अगं माझ्यासाठी चल ना. स्वीटी म्हणाली, रीना तुला माहीत आहे ना त्याचं आणि माझं जास्त पटत नाही, तो मला सतत टोमणे मारतो, मला नाही त्याचं तोंड बघायला यायचं. आणि रीना म्हणाली, ठीक आहे मी एकटे जाते, पण मी आज त्याला पाहणारच आणि त्याच्यासाठी बुकेसुद्धा घेऊन जाणार आहे त्याचं welcome करायला. असं म्हणून ती निघाली. तसं स्वीटीला आता क्लिक झालं की तिने तर घरच्यांना थाप मारली आहे रीनाचा बर्थडे आहे म्हणून, आणि ही बर्थडे गर्ल आता तिथे जाऊन पचकली की माझा बर्थडे नाही तर माझं काही खरं नाही. ओ my God, ही काय मुसीबत येऊन ठेपली आहे. असं म्हणून तिनं रीनाला अडवलं आणि गोल बोलत म्हणाली, रीना अगं काय हे, अगं तू अशीच अवतारात जाशील का त्याच्यासमोर? आणि रीना थोडीशी गोंधळून म्हणाली, म्हणजे दिव्या माझा अवतार चांगला नाही का? आणि स्वीटी तिला म्हणाली, रीना अगं तो आता फॉरेन रिटर्न आहे आणि अमेरिकेत राहिलेला आहे, त्याला आता मुली कशा आवडतात माहीत आहे ना? तो फक्त तुला पसंत करत होता असं म्हणालाय, त्यानंतर तो काहीच बोलला नाही ना तुझ्याशी ना आमच्याशी. मग त्याला जर तू पसंत पडावीस असं वाटत असेल तर तुला आणखीन जास्त मॉडर्न राहावं लागेल. मी काय म्हणते समजते ना? आणि रीना आता बुचकळ्यात पडली आणि म्हणाली, दिव्या तुझं खरं आहे गं, आर्यनचा चॉईस आता बदलला असेल का? स्वीटी म्हणाली, ऑफकोर्स रीना, बदललाच असणार. आजकालची मुलं कशी आहेत माहीत आहे ना तुला? त्यांच्या टेस्ट आणि त्यांच्या चॉईस खूप डिफरंट डिफरंट असतात. मी काय म्हणते त्याचा विचार कर आणि आता घरी जा. त्याच्याशी इतक्यात भेटण्याची घाई करू नकोस. मी एक दिवशी चांगला मुहूर्त शोधते आणि तुला आणि त्याला एकत्र भेटवते, ओके? आणि रीना म्हणाली, पक्का ना दिव्या? स्वीटी म्हणाली, पक्का, आता तू जा बरं घरी. आणि रीना म्हणाली, हो. असं म्हणून ती निघाली. इतक्यात कपाटात बसलेला आर्यन शिंकला आणि रीना पाठीमागे वळून म्हणाली, ए दिव्या अगं आता कुठून आवाज आला? ए कोणीतरी आहे का इथे आपल्या दोघींशिवाय? आणि आता स्वीटी पुन्हा अडचणीत सापडली आणि म्हणाली, अगं हे काय, मलाच सर्दी आली आहे, मीच शिंकले. असं म्हणून स्वीटीने आणखीन एक मुद्दाम शिंक काढली. आणि बावळट असली तरी रीना थोडी शार्प होतीच की. ती म्हणाली, नाही दिव्या अगं आवाज कपाटातून आला. आणि ती सरळ कपाटाकडे निघाली. तशी आता स्वीटी घाबरली, ती कपाटाला आडवी गेली, तिच्या आणि कपाटाच्या मध्ये उभी राहिली आणि म्हणाली, रीना आता मला खूप कामं आहेत, आता तू गेली नाहीस तर मी तुझी आणि आर्यनची भेट घालून देणार नाही बरं का, आता तू जा बरं. आणि रीना म्हणाली, हे नाही नाही दिव्या, असं नको करू, मी जाते. असं म्हणून ती रूमच्या बाहेर गेली. स्वीटीने दरवाजा लावला आणि इतक्यात आर्यन thank God ही लगेच गेली असं म्हणून बाहेर आला. इतक्यात पुन्हा दरवाजा वाजला. आर्यन घाबरून बाथरूममध्ये पळाला आणि स्वीटीने पुन्हा दरवाजा उघडला आणि म्हणाले, रीना आता काय आहे? रीना म्हणाली, ए दिव्या मला सांगशील का मी कोणते कपडे घालू म्हणजे आर्यनला आवडतील?
आणि स्वीटी म्हणाली, रीना मी काय म्हणते, तू ना आता खूप सारी शॉपिंगच कर, म्हणजे प्रत्येक वेळी त्याला भेटायला जाताना एक नवीन ड्रेस घाल, ओके? आणि रीना खुश होऊन म्हणाली, okay, thank you so much Divya, असं म्हणून पळाली. आणि स्वीटीने पुन्हा डोक्यावर हात मारून घेतला आणि दरवाजा लावला आणि ती आता पूर्णपणे गेली अशी तिची खात्री झाली आणि मग तिने सुटकेचा निश्वास टाकला. आणि आता आर्यन आला आहे म्हणून परी, अस्मिता सगळे अर्जुनच्या घरी येऊन बसले होते. परी तर किती एक्साइट होती त्याला भेटायला. आता त्याचा फोनही लागत नव्हता, तो घरीही नव्हता आणि आता ती चिडत चालली होती. आर्या म्हणाली, परी अगं कंट्रोल कर तुझ्या रागावर, येईल दादा इतक्यात. परी म्हणाली, बघ ना गं आरू, एकतर त्याला भेटण्याची इतकी एक्साइटमेंट आहे आणि याला मात्र माझं काहीच पडलेलं नाही. असा कसा ग हा बेस्ट फ्रेंड आहे माझा. आणि इतक्यात तिथं इंद्रा आला आणि इंद्राचा स्टायलिश लुक पाहून परी थोडी खुश झाली आणि परीला सुद्धा बघून इंद्रा हरकून गेला, कारण परी खरंच परीसारखी होती, अतिशय सुंदर होती आणि आता तर खूप जास्त प्रिटी वाटत होती. आणि इंद्रा आर्याच्या शेजारी बसलेल्या परीला म्हणाला, hey hi, what's your name? आणि परी म्हणाली, Paridhi, myself Paridhi, and what's your name? Indra म्हणाला, मायसेल्फ इंद्रा, इंद्रजित माधवराव जाधव. आणि आर्याने तोंड वाकडं केलं आणि परी म्हणाली, wow, what a name Indra, I like it, can I call you only Indra? मी तुला फक्त इंद्रा म्हणू शकते का? इंद्रा म्हणाला, येस ऑफकोर्स, सगळे म्हणतात, तू म्हणू शकतेस. आणि परी आता इंद्रासोबतच बोलायला लागली आणि आर्या एकटी पडली. आर्याला अजिबात आवडलं नाही इंद्राचं परीसोबत बोलणं आणि ती परीला त्याच्यापासून तोडत म्हणाली, परी तू माझ्याशी बोल ना, त्याच्याशी काय बोलतेस, तो आपल्या घरातला नाही. आणि बाय the way, मुलांशी अशी पटकन मैत्री करायची नाही, कळलं? ते खूप विश्वासघातकी असतात. परी म्हणाली, आर्या अगं असं काय बोलतेस तू, अर्जुन अंकल याला ओळखतात, ते असंच कसं कोणाला घरी येऊ देतील? आर्या म्हणाली, तरीही परी मला असं वाटतं की आपण सावध राहिलं बरं. परी म्हणाली, आणि तू असं कशावरून म्हणतेस, अगं सगळी मुलं सेम नसतात. आर्या म्हणाली, तरीसुद्धा तू चल ना इथून बरं, असं म्हणून ती तिला घेऊनच गेली. आणि इंद्राला कळलंच नाही की या आर्याचा नक्की काय प्रॉब्लेम आहे. पहिल्या भेटीपासून त्याला टशन देत होती.
नकचडी कुठली, उगीचच आगाऊपणा करते, असं तो म्हणाला. आर्यनची बहीण आणि अर्जुन सरांची मुलगी आहे म्हणून ठीक, नाहीतर हिला चांगलाच धडा शिकवला असता, असं म्हणून त्यानं तिला पाठीमागूनच रागात बघायला सुरुवात केली आणि म्हणाला, आता नेक्स्ट टाईम तू माझ्याशी पंगा घेच, मग इंद्रा काय चीज आहे हे तुला दाखवूनच देतो.
आणि आता इंद्रा आणि आर्यामध्ये चांगलीच टशन रंगणार असं दिसतंय. आणि आता इकडे रीना गेली आणि स्वीटी म्हणाली, आर्यन बाहेर ये. आणि आर्यन बाहेर आला. स्वीटी बेडवर थकून बसली. रीनाला हाकलता हाकलता तिची दमछाक झाली होती. आणि आर्यनसुद्धा तिच्या शेजारी बसला आणि म्हणाला, सिरियसली ही मुलगी किती चिपकू आहे गं. आणि स्वीटी म्हणाली, हो ना, त्या दिवशी आपल्या घरी आली आणि अशीच करत होती. तसं आर्यननं तिच्याकडे चमकून पाहिलं आणि मला, वॉट, काय म्हणालीस, कम अगेन, पुन्हा बोल. आणि स्वीटी म्हणाली, अरे त्या दिवशी ती आपल्या घरी आली होती तेव्हा आतू अशीच दमली होती हिला हाकलता हाकलता. आणि आर्यनने तिचा हात हातात घेतला आणि त्यावर किस करत म्हणाला, ओ स्वीटी, तू त्या घराला आपलं मानलंस पण. आणि स्वीटी म्हणाली, हो मग ते माझंच घर आहे. आणि पियाजी 2 वर्ष तिथं राहून रिहर्सल करून आले आदर्श सून होण्याची.
तिथली सगळी माणसं माझीच आहेत आणि तू सुद्धा माझाच आहेस.
आणि आर्यन म्हणाला, जानेमन, so let's go our home. आणि आता मी खरंच डॅडशी बोलणार आहे. बेबी, आता मी खरंच नाही राहू शकत तुझ्याशिवाय. माझी जानेमन आता मला या बेडरूममधून त्या बेडरूममध्ये हवी आहे. आणि माझ्या मॉमचं टेन्शन लवकरात लवकर गेली पाहिजे, नाहीतर त्या रीनाला, त्या हॉरर रीनाला माझ्यासोबत इमॅजिन करून तिचं काय होईल काय माहीत. आणि तिने आता त्याचा कान पकडला आणि म्हणाली, नालायक कुठला, हे सगळं आतूच्या मनात कोणी भरवलं, तूच ना. आता बघ ती कशी मागे लागली आहे तुला ना, मी बोलणारच नव्हते. आर्यन तिचा किस घेत म्हणाला, बेबी त्याची शिक्षा मला दिलीस ना तू, मग आता सोड ना ते. रीनाला तुझ्या माझ्याविषयी समजलं की ती आपोआप दूर होईल. स्वीटी म्हणाली, आर्यन पण तिच्या होप्सचं काय? एखाद्या मुलीला अशी आशा लावायची आणि तिचं दिल तोडायचं हे योग्य नाही. आणि आर्यन सिरियस फेस करून म्हणाला, you are right baby. मग मी एक काम करतो, आधी तुझ्याशी लग्न करतो आणि मग तिचं मन राखण्यासाठी तिच्याशी लग्न करतो. मग या हातात रीना आणि या हातात दिव्या, how sweet. संध्याकाळी दिव्या, सकाळी रीना, माझी लाईफ तर अगदी हेवन होऊन जाणार आहे, स्वर्गच स्वर्ग. तसं तिने त्याला एक फटका मारला आणि हसून म्हणाली, shut up Aryan, you are only mine, got it? तू फक्त माझा आहेस. आणि आर्यन फार सेडक्टिव्ह आवाजात तिला म्हणाला, जानेमन, मला सुद्धा फक्त तुझाच व्हायला आवडेल.
मनाने तर मी कधीच तुझा झालो आहे, आता फक्त थोडीशी दुरी राहिली आहे, असं म्हणून त्यानं तिला तिथेच उचलली आणि मांडीवर बसवली आणि तिचे खूप लाड करायला लागला. आणि स्वीटी आता थोडी लाजली, पुन्हा त्याच्या गळ्यात पडली आणि त्याला झपाटल्यासारखा उघडा शरीरावर किस करत होती. आणि आर्यन तिचं ते झपाटलेपण बघून फक्त हसत होता. मग शेवटी ती थकली त्याला किस करत करत. मग त्यानं त्याचे कपडे घातले, तिनंही चेंज केलं. दोघांचेही फोन स्विच ऑफवरून काढले आणि मनसोक्त एकमेकांचा सहवास अनुभवल्यानंतर दोघांच्याही इमोशन्स आता कंट्रोलमध्ये आल्या होत्या आणि सगळ्यांदेखत ते स्वतःला कंट्रोल करणारच होते. आणि ही भेट किती गरजेची होती हे स्वीटीला आता समजलं. आणि तो तिला घेऊन त्याच्या घरी निघाला आणि पूर्ण रस्त्याने तिचा हात हातात घेऊन त्यावर किस करत तो हात छातीशी कवटाळत त्यानं ड्रायव्हिंग केलं. स्वीटी म्हणाली, आर्यन हात सोड ना, पुढे लक्ष दे. आणि आर्यन म्हणाला, बेबी अमेरिकेत कार चालवून आलोय, आता मला प्रॅक्टिस आहे, आता माझ्याकडून मिस्टेक होणार नाही, सो you don't वरी. मग ते दोघेही घरी आले. परी त्याला भेटली, पण भेटण्याआधी तिने त्याला खूप फटके दिले. आणि आर्यन तिला म्हणाला, का मारतेस? परी म्हणाली, चिकू तुला माझी आठवण येत नाही ना? तू खूप बदलला आहेस, तुला माहिती आहे ना की मी तुला किती मिस करते, तरी तू असा वागतोस. आर्यन म्हणाला, परी समजा करू ना बेबी. आणि तन्वी म्हणाली, घे बाई परी, त्याला समजून घे, त्याला तर काही समजतच नाही, कोणावर पण हल्ली प्रेम करायला लागलाय तो. आणि हे ऐकून परी शॉक होऊन म्हणाली, व्हॉट चिकू, तू प्रेम करतो? ए सांग ना मला, तू कोणावर प्रेम करतोस? आणि आर्यन तिच्या नाकावर बोट घासून म्हणाला, तुझ्यावर तर नक्कीच नाही. आणि ती म्हणाली, मलाही तुझ्यावर प्रेम करायचंच नाही, तू तर माझं बेस्ट फ्रेंड आहेस आणि तेच मला काफी आहे, आता सांगतोस की बघ मग. असं म्हणून तिने त्याचे केस उपटले आणि दोघांची मस्ती बघून स्वीटी नुसती गालात हसत होती. आणि ती आता पाठीमागेच राहिली लागली. ए सांग ना चिकू, कोण आहे ती लकी गर्ल, खूपच ब्युटिफुल आहे का रे? आणि आर्यन हळूच स्वीटीकडे बघून म्हणाला, परी लवकरच सांगणार आहे, रादर सगळ्यांना सांगणार आहे, सगळ्यांशी ओळख करून देणार आहे, तेव्हाच बघ. आणि ती म्हणाली, ओके, पण आता मला तू तिकडं काय काय केलं ते सांग, चल आपण गप्पा मारूया. असं म्हणून ती त्याला घेऊनच गेली. आणि अस्मिता म्हणाली, आता आर्यनचं 2 तास काही खरं नाही. अर्जुन म्हणाला, 2 वर्षाच्या गप्पा 2 तासात तरी संपतील की नाही काही माहीत नाही. अस्मिता म्हणाली, हो ना अर्जुन सर, मीत जेव्हा तिच्या आयुष्यात आला होता तेव्हा थोडी बरी होती, पण जेव्हापासून तो गायब झालाय तेव्हापासून अशी सॅड आहे. अर्जुन थोडा विचार करत म्हणाला, कोण मीत आणि असा कसा गायब झाला?
अस्मिता म्हणाली, तिचा फ्रेंड होता, पण काही महिन्यांपासून अचानक गायब झालाय. आणि अर्जुन आता त्यावर विचार करायला लागला. थोडासा बाजूला गेला आणि जयला फोन करून म्हणाला, जय, एक नाव सांगतोय, त्याचा जरा पत्ता काढ आणि परीच्या कॉलेजच्या बाहेर चौकशी कर. मग आता सगळेजण आपल्या घरी गेले आणि अर्जुनने आर्यनसाठी एक welcome party arrange करायचं ठरवलं. आणि तो तन्वीला म्हणाला, तनू, आता ती वेळ आली आहे जेव्हा टायगरच्या आयुष्यातली सगळ्यात इम्पॉर्टंट आणि बिग अनाऊन्समेंट मी करणार आहे. तन्वी म्हणाली, आता तो बिझनेसमध्ये येणार आहे तेच ना? अर्जुन म्हणाला, ते तर आहेच ग, ते तर त्याला यावंच लागेल, पण मी टायगरच्या एंगेजमेंटची अनाऊन्समेंट करणार आहे. तसं तन्वीनं शॉक होऊन डोकं पकडलं आणि म्हणाले, ओ my God Arjun, म्हणजे तुलाही ती रीना पसंत आहे की काय? अर्जुन तिचं डोकं दाबत म्हणाला, बेबी, मला नाही, टायगरला ती पसंत आहे, त्याची पसंत आपण नापसंत कसं करणार? आणि तन्वी म्हणाली, अर्जुन पण काय घाई आहे, थोडंसं थांब ना अजून. अर्जुन म्हणाला, बेबी मी थांबेल, पण तो थांबणार नाही. आणि काही उचनीच झाली तर, त्याच्या लग्नाच्या आधीच आपण दादा दादी झालो तर तुला चालेल का? आणि तन्वी आता घाबरूनच गेली आणि म्हणाली, नाही अर्जुन, पण खरंच तो असं करेल का? तो इतका बिघडलाय का? अर्जुन म्हणाला, बिघडला की नाही ते माहीत नाही, पण लग्नानंतर नक्की सुधारेल, जसा मी सुधारलो. आणि हे बघ, इतके सगळे नोटिफिकेशन आलेत त्याच्यासाठी मुलींच्या, सगळेजण टपलेले आहेत आपल्या घरात मुलगी द्यायला. तन्वी म्हणाली, मग त्यातली एखादी बघ ना, मी आर्यनला समजावते, पण रीना नको रे. आणि अर्जुन म्हणाला, तनू असं करून चालणार नाही, त्याच्या प्रेमाचा आदर कर. आणि तन्वी आता शांत झाली. मग आता 4 दिवसांनीच पार्टी अरेंज करायचं ठरवलं आणि यासाठी सदैव तत्पर असलेला आपला हरहुन्नरी व्यक्तिमत्व अतुल तत्परच होता. सगळ्यांना पार्टीचं निमंत्रण दिलं आणि ही आर्यनची welcome party आहे असं सगळ्यांना वाटलं, पण त्याच्या एंगेजमेंटची अनाऊन्समेंट होणार हे फक्त 4 लोकांना माहीत होतं, तन्वी, अर्जुन, स्वीटी, आर्यन. बाकी सगळ्यांसाठी हे सरप्राईज असणार होतं. आता ते तिघं तर रिलॅक्स होते, पण तन्वी मात्र खूपच सॅड होती. आणि आता या पार्टीचं निमंत्रण रीनाला सुद्धा मिळालं आणि रीनानं ढीगभर शॉपिंग करून ठेवली. अर्जुननं दोघांच्याही बोटांचं माप घेऊन डायमंड रिंग बनवल्या, दोघांचंही मॅचिंग कपडे डिझाईन करून घेतले. आणि जशी पार्टी जवळ येईल तसं स्वीटी आणि आर्यनचं हृदय पुन्हा पुन्हा धक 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 करत होतं आणि आर्यनचा चेहरा डोळ्यासमोर आणून स्वीटी खूप खूप लाजत होती. आणि आता त्यांचं प्रेम एक स्टेप पुढे सरकणार होतं. आणि आता स्वीटी आर्यनची एंगेजमेंटची अनाऊन्समेंट ऐकून तन्वी, रिया, कुणाल यांची रिॲक्शन काय असेल हे नेक्स्ट एपिसोडमध्ये कळेलच. Thank you.